नमस्कार मंडळी, आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इकडे आहे ते सोया चंक्स. गरम पाणी मी गॅसवरती ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं आणि हे सोया चंक्स जे आहेत हे याच्यामध्ये उकडण्यासाठी मी घातले होते. आता चांगले उकडलेले आहेत आणि आता जाळीमध्ये पाणी नितळण्यासाठी ठेवलेले आहेत. इकडे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. 4 ते 5 आपल्या चवीनुसार आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे, भरपूर अशा लसणाच्या कळ्या, जवळजवळ 10-12. आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, 1 इंच आलं. आणि आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत जिरे, 1 चमचा जिरे घालायचे आहे आणि बडीशेप आपल्याला 2 चमचे घालायचे आहे. कढीपत्ता घाला आणि पाणी न घालता असंच हे वाटण करून घ्यायचं. तर इकडे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. ऑलरेडी मी भात बनवून ठेवलेला आहे आणि कढई चांगली तापलेली आहे. त्याच्यामध्ये मी तेल घातले, थोडं जास्त घातले कारण याच्यामध्ये मला अख्खं एक पापडाचं पाकीट तळून घेतलेलं आहे आणि मग उरलेल्या तेलामध्ये मी हा कांदा उभा कापलेला घातलेला आहे. एक मोठा कांदा उभा कापून घेतला आणि एक मोठा टमाटर तो सुद्धा मी कापून घेतला. तर इकडे पहिला मी कांदा घातलेला आहे, आता टमाटरसुद्धा घालते. आपल्याला हिंग घालायचं आहे. एक चिमूट आपण हिंग घातलेला आहे. राई घालायची आहे 1 चमचाभर आणि जिरे तर आपण वाटणामध्ये घातलेले आहेत. आणि आता चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि टमाटर अगदी मोठा मोठाच कापून घेतलेला आहे मी. आता याच्यामध्ये आपण जे सुखं वाटण केलं होतं, मिरची, आलं, लसूण, बडीशेप, जिरे आणि कढीपत्ता, तर हे वाटण आपल्याला घालायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि हे वाटण घातलेलं आहे. छानसं आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
जिरे, बडीशेप आणि आलं लसूण कढीपत्ता याचा सुगंध ना मस्त दरवळतोय घरामध्ये. खूप सुंदर असा त्याचा अरोमा सुटलेला आहे. तर इकडे मी गरम मसाला घातले, 2 चमचे गरम मसाला, घरी बनवलेला गरम मसाला आहे हा, 2 चमचे घातलेला आहे. आता इकडे आपल्याला चवीनुसार लाल मिरची पावडर, कश्मीरी मिरची पावडर म्हणजे आपल्याला कलरसाठी घालायची आहे, तर 2 चमचे मी इकडे कश्मीरी मिरची पावडर घातली आहे, कारण आपण इकडे हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, चांगलं परत एकदा छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यांचा जो अरोमा आहे ना मस्त असा घरभर पसरलेला आहे. आता याच्यामध्ये मी ओले वाटाणे घालणार आहे. ओले वाटाणे थोडे परतून घ्यायचे आणि सोया चंक्स जे आहेत ते मीठ घालून वाफवून मी नितळून आता चांगले पिळून घेतलेले आहेत, कारण याच्यातलं सगळं पाणी आहे ना ते संपूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यातून आपल्याला भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतं. वाटाणे आणि सोया चंक्स चांगले मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि दुसरीकडे मी कुकरला भात लावून घेतलेला आहे, एक मोठा डबा. आता याच्यावरती आपल्याला काय करायचं, झाकण टाकायचं आहे. थोडा आपण मीठ घालूया चवीनुसार. सोया चंक्समध्ये मी मीठ घातलेलंच आहे, पण याच्यामध्ये मसाले आणि टमाटर मटार वगैरे गेलेले आहेत, तर त्यासाठी मी थोडं मीठ घातलेलं आहे. आता आपण काय करूया, झाकून ठेवूया. मटार जे आहेत ना ते चांगले वाफलले पाहिजेत. तर बघा मटार जे आहेत ते बघू आपण चांगले शिजलेत का. दणदणून आपण चांगली वाफ काढलेली आहे.
मस्त असा याचा अरोमा जो आहे, सुगंध आहे, तो छान पसरला आहे. परत एकदा आपण काय करूया, झाकून ठेवूया. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढलेलं आहे आणि भातसुद्धा मी बनवून एका परातीमध्ये असा पसरून ठेवलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये हा भात घालायचा आहे. अर्धा किलो सोया चंक्स आहेत आणि अर्धा किलोच इकडे मी तांदूळसुद्धा शिजवलेले आहेत. आता आपल्याला मस्त पसरून वरून आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, कारण भातामध्ये मी मीठ अगदीच कमी घातलं होतं. आता आपल्याला छानसं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. तर सोया चंक्स आणि मटारचा हा जो मी पुलाव बनवलेला आहे तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. माझ्या मुलांना खूप आवडतो, तर त्यांच्यासाठी मी आज हा प्लॅन केला होता. आणि याच्याबरोबर मी पापड तळून घेतलेले आहेत. भात बनवायच्या अगोदर जे तेल घातलं होतं मी कढईमध्ये त्याच्यामध्येच मी पापडसुद्धा तळून घेतलेले आहेत आणि बुंदी रायतासुद्धा आता इकडे बनवलेला आहे मी. तर आजचा माझा प्लॅन आहे हा पुलाव, सोया पुलाव, सोया मटार पुलाव आणि बुंदी रायता आणि पापड. तर आजचा प्लॅन तुम्हाला कसा वाटला मंडळी नक्की सांगा. आणि सोया जे आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे आणि वाटाणेसुद्धा याच्यामध्ये ओले घातलेले आहेत, भरपूर प्रमाणात सोया चंक्स घातलेले आहेत, मसाले गेलेले आहेत. तर आपला जो हा पुलाव आहे तो अप्रतिम असा झालेला आहे. घरभर याचा अरोमा, सुवास छान पसरलेला आहे. याच्याबरोबर थंडगार असा बुंदी रायता आणि पापड तोंडी लावण्यासाठी. तर मस्त आपला असा सोया आणि मटार असा पुलाव झालेला आहे. मस्त आता दणकून वाफ काढलेली आहे मी आणि याच्यावरती एक लिंबूसुद्धा आता पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळून आपल्याला परत एकदा छानसं परतायचं आहे.
तर मंडळी, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर इकडे मी टमाटरच्या स्लाईस, लिंबू आणि बुंदी रायता घेतलेला आहे. चला तर मंडळी, मस्त आम्ही आता ताव मारतो. तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा. Bye bye.